महायुतीसाठी एक चिंतेची बातमी समोर येते. लोकपोल या संस्थेनं केलेल्या सर्व्हेनुसार महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बहुमत मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर महायुतीला दुसऱ्या क्रमांकाच्या जागा मिळतील असा दावा लोकपोल या संस्थेनं केल्याचं पाहायला मिळतंय. लोकपोल ही सर्वे करणारी एजन्सी आहे आणि या एजन्सीनंच राज्यात सर्वे केल्याचं पाहायला मिळतंय. अर्थातच हा विधानसभेला मविआला बहुमत मिळेल असा सर्वे लोकपोलच्या वतीनं करण्यात आला. Mahayuti एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीस जागा, मविआ एकशे एक्केचाळीस ते एकशे चोपन्न जागा, इतर पाच ते अठरा जागा. विदर्भात किती जागा मिळतील? एकूण जागा आहेत बासष्ट. महायुतीला त्यापैकी पंधरा ते वीस जागा अवघ्या मिळतील, तर मविआला सगळ्यात जास्त जागा चाळीस ते पंचेचाळीस जागा विदर्भात मिळतील. उत्तर महाराष्ट्रात सत्तेचाळीस एकूण जागा आहेत, महायुतीला त्यातील वीस ते पंचवीस जागा मिळतील आणि मविआला देखील काहीशा समान जागा मिळण्याची शक्यता या सर्वेमध्ये व्यक्त करण्यात येते. ठाणे कोकणमध्ये एकोणचाळीस जागा आहेत, त्यापैकी महायुतीला सर्वाधिक जागा मिळतील पंचवीस ते तीस आणि मविआला पाच ते दहा जागा इथं मिळतील. मुंबईमध्ये छत्तीस जागा आहेत, तिथं सुद्धा महायुतीची पिछेहाट होताना पाहायला मिळेल असा हा सर्वे म्हणतोय. दहा ते पंधरा जागा महायुतीला मिळतील तर मविआला वीस ते पंचवीस जागा मिळतील. पश्चिम महाराष्ट्र जागा आहेत अठ्ठावन्न, महायुतीला वीस ते पंचवीस जागा, मविआला तीस ते पस्तीस जागा मिळतील असा अंदाज सर्वेतनं व्यक्त करण्यात आलाय. मराठवाड्यात सेहेचाळीस जागा, जरांगे फॅक्टर, महायुतीला पंधरा ते वीस जागा तर मविआला पंचवीस ते तीस जागा मिळण्याचा अंदाज सर्वेमधनं व्यक्त करण्यात आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.